हाय फ्रेंड्स, चला बनवूया आपण फुनके किंवा मुटके म्हणतात याला. तर हे मी वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे थोडेसे, तर चला बनवायला सुरुवात करूया. तर चिवळीच्या भाजीचे मुटके बनवायसाठी चिवळीची भाजी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. या पद्धतीने साफ करून घेतलेली ही आहे चिवळीची भाजी. तर याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि साफ करून घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला डाळी लागणार आहे. एक वाटी चण्याची डाळ, मुंगाची डाळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही आणखी डाळी टाकू शकता. तर डाळ छान भिजवून घेतली आणि आता आपण वाटून घेणार आहोत. सर्व डाळी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घ्यायचं आहे. मुंगाची डाळ पण आपण वाटून घेऊया. मुंगाच्या डाळीसोबत आपण पाच सहा हिरव्या मिरच्या आणि एक गाठ लसूण सोलून घेतलं होतं ते टाकलेलं आहे आणि मिक्सरला आता वाटून घेणार आहे. पाणी नाही टाकलेलं आहे, डाळीचंच पाणी होतं आणि मुंगाची डाळ तशी पण थोडीशी आसटच होत असते वाटल्यानंतर. तर आता बारीक चिवळीची भाजी आपण कापून घेऊया. छान बारीक चिरून घ्यायची आहे भाजी चिवळीची आणि भाजी आपण डाळीच्या पेस्टमध्ये टाकून देणार आहोत. चवीनुसार तिखट, मीठ, हळद, हिंग टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडी हळद टाकलेली आहे, थोडं हिंग टाकलेलं आहे आणि मिरची पावडर टाकलेली आहे. बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे आणि दोन ते तीन चम्मच आपण तीळ टाकणार आहोत आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्याने ते कडक नाही होत, छान असे खुसखुशीत होतात. आणि आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं आहे. मी स्टीमरमध्ये करून राहिलेली आहे. तुमच्याजवळ जर स्टीमर नसेल तर अशी एक चाळणी घेऊन घ्यायची आणि त्याला तेल लावून घ्यायचं आणि खाली पाणी ठेवून आपण हे वीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर आपण याचे गोळे बनवून घेणार आहे. मी गोळे थोडे मोठ्या साईजचे बनवून राहिलेली आहे, कारण की मोठे हे अगदी छोट्या छोट्या साईजचे बनवतात, पण आता मी हे गोळे मोठे मोठे बनवून राहिलेले आहे, कारण की आपण त्याला स्लाइस करणार आहोत. तर मुटके ह्या पद्धतीने पण बनवू शकता तुम्ही, किंवा छोट्या साईजचे बनवून ते पण वाफवून घेता येते, पण हे मी मोठे मोठ्या साईजचे बनवलेले आहेत. तर सर्व मुटके आपण अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. याला फुनके पण म्हणतात, कढी फुनके. मराठवाडा साईडला साईडला याला फुनके म्हणतात, आपल्याकडे विदर्भामध्ये मुटके म्हणतात. तर हे छान असे वीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. चेक करून घ्यायचं टूथपिक टाकून, छान शिजले असेल तर काडी अशी छान स्वच्छ बाहेर निघते. चाकूनी किंवा काडीने तुम्ही चेक करून घ्यायचं. काढून आता थंड करून घ्यायचं आहे.
छान थंड झाल्याच्या नंतर आपण एक एक गोळा घेऊन कापून घ्यायचा आहे. स्लाइसमध्ये कापत आहे मी. जर तुम्हाला असं नाही करायचं असेल तर तुम्ही साधे मुटके पण करू शकता छोट्या छोट्या साईजचे. आणि आता थोडीशी आपण कढी बनवून घेऊया. दही घेतलं, त्यामध्ये थोडी हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन ते तीन चम्मच आपण याच्यामध्ये बेसन टाकणार आहोत. बेसन टाकून आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण याला छान घोटून घ्यायचं आहे डाळ घोटणीने. अगोदर मी घोटून घेत आहे आणि आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढं आपल्याला पातळ पाहिजे आहे त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. आणि आता कढीला आपण फोडणी टाकून घेऊ. तर त्यासाठी मी दोन चम्मच तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि मिरची टाकलेली आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. जिरं, मोहरी आणि थोडेसे मेथीदाणे टाकूया. सर्वात अगोदर मेथीदाणे टाकलेले आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे. छान सर्व मिक्स करून घ्यायचं. कढीपत्ता टाकून त्याची छान आता आपण कडक फोडणी देणार आहोत. झाकण लावून घ्यायचं दोन मिनटं आणि कढी थोडीशी टाकलेली आहे आणि पाच मिनटं झाकण लावून छान कढी कड येऊ द्यायचं आहे. म्हणजे फोडणी आपली छान बसते. आणि उरलेली कढी आपण त्याच्यात जे घोटलेलं दही होतं ते टाकून दिलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे. कढी छान उकळून घ्यायची आहे, फक्त झाकण नाही लावायचं आता उकळताना. उकळल्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि बारीक चिरलेला सांबार लावायचा आहे आणि एका बाजूला आता आपण ठेवून द्यायचं. आणि कढी थंडी होतपर्यंत झाकण लावायचं नसते, साईडला ठेवून दिलेली आहे आपण कढी. आणि थोडंसं दोन चम्मच तेल गरम केलेलं आहे. आता जे फुनके बनवलेले आहेत आपण स्लाइसमध्ये ते आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. थोडं जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे, हे ऑप्शनल आहे, फोडणी द्यायचा ऑप्शनल आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण ते फुनके जे स्लाइस करून ठेवले होते ते टाकणार आहे. फुनके, मुठिये तुम्ही काहीही म्हणू शकता याला. तर हे खायला खूप मस्त अशी नाश्ता रेसिपी रेसिपी आहे. नाश्त्यामध्ये खायला खूप मस्त लागतात. तर या पद्धतीने आपण दोन्ही बाजूनी गुलाबी होईपर्यंत फ्राय करून द्यायचं आहे. तुम्ही हे असे कच्चेही खाऊ शकता कढीसोबत, न तळताही. पण याला फ्राय केलं, शेलो फ्राय केलं की छान टेस्टी असे ते लागतात, टेस्ट वाढून जातो याचा छान. तर आपले हे कढी आणि फुनके तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा कढी आणि मुटके, फुनके तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.